नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
सज्जनांचा आधार तर दुर्जनांचा कर्दनकाळ समजले जाणारे सोलापूर शहरातील कायदा सुव्यवस्था राखण्यात यशस्वी ठरलेले तडीपार फेम सिंघम सोलापूरचे पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांची करण्यात आलेली बदली रद्द झाली असून त्यांना पुन्हा सोलापूर पोलीस आयुक्तालयाकडे पदस्थापना देण्यात आली आहे. सत्तावीस जून रोजी त्यांची नागपूरच्या पोलीस उपायुक्त पदावर बदली झाली होती. सोमवारी सात जुलै रोजी राज्य सरकारच्या गृह विभागाने राज्यातील भारतीय पोलीस सेवेतील तेरा आणि राज्य पोलीस सेवेतील पाच अशा अठरा अधिकाऱ्यांना प्रशासकीय कारणास्तव बदलीने सुधारित पदस्थापना दिली आहे. त्यात उपायुक्त विजय कबाडे यांना पुन्हा विद्यमान पदावर म्हणजेच सोलापूरच्या पोलीस आयुक्तालयात उपायुक्त पदावर पदस्थापना दिली गेली असून तडीपार फेम सिंघम पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांची झालेली बदली रद्द झाल्याने गुन्हेगारांना जोर का झटका मिळाला असून अनेकांना धडकी भरली आहे.